सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला हे वर्ष 2024 सुखाचे, समृद्धीचे, आरोग्यदायी आयुष्य लाभो ही साईचरणी प्रार्थना. श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलन स्वागत नववर्षाचे या कवी संमेलनात मी शारदा भाऊसाहेब कापसे सहभागी होत आहे. या कवी संमेलनाचे आयोजन श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी सुरू केलेल्या ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलन यामध्ये मी स्वतःचे नाव व परिचय देत आहे. माझे नाव श्रीमती शारदा भाऊसाहेब कापसे, ठिकाण सोलापूर, जिल्हा सोलापूर. माझ्या कवितेचे नाव आहे नव्या वर्षी नवी भाषा. नव्या वर्षी नवी भाषा, नवी पहाट, नवी आशा, नवी उमेद, नव्या दिशा, नवे संकल्प, नव्या वर्षा, नव्या वर्षी नवी भाषा. मनीच्या दुःखाची करू निशा, उगवेल पुन्हा नवी उषा, नव्या वर्षी नवी भाषा. अंगीकारुणी नवे तंत्रमंत्र, त्यागू जुन्या मोहाच्या पाशा, नव्या वर्षी नवी भाषा. घडवू जीवना सोडून द्वेषा, दूर करू आयुष्याच्या क्लेशा, नव्या वर्षी नवी भाषा. उतरवू आता अहंकारी वेशा, उतरवू आता अहंकारी वेशा, चढवू मनावर निरहंकारी भूषा, चढवू मनावर निरहंकारी भूषा, नव्या वर्षी नवी भाषा. नव्या ध्येयाची नवी मनीषा, नव्या ध्येयाची नवी मनीषा, उधाण येईल प्रयत्नांच्या रेषा, उधाण येईल प्रयत्नांच्या रेषा, नव्या वर्षी नवी भाषा, नव्या वर्षी नवी भाषा. परत एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.